आरव कुठं आलो आपण माहिती ना?
काय पूर पाहिला.
पूर पाहायला आलोय.
हा.
नदीमध्ये किती पाणी वाढले ते. आज आषाढी एकादशी. हां, एकादशीच्या दिवशी सकाळपासून पाऊस चालू आहे, आहे की नाही?
पंढरपूरला पण चालू असं.
सगळीकच पाऊस चालू आहे पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशामध्ये. तर चला आपण पाहायला जाऊ पाणी.
चला.
चला.
किती वाढलं पप्पा, चक्करवाणी वाटतंय.
पाहि ना. चक्कर येऊ राहिले तुला?
हा, चक्करवाणी वाटतंय, येत नाही.
वाटते येत नाही ना? नीट चाल व्यवस्थित.
इथं सटकाला पण आहे ना.
बरं झालं पाऊस उघडला आहे ना. सकाळचा पाऊस चालू होता, सकाळचं चाललं होतं आपलं, पूर पाहायला येऊ, पूर पाहायला येऊ, आहे की नाही?
हा मग. ओ पप्पा.
काय काय वाहून आलंय रे? हा, पुरामध्ये वाहून आलं वाटतं.
हा मग.
काय दिसतं ते देवा रे?
देवार आहे वाटतं. हा देवार आहे. नाही देवा, तो देवार आहे, ते दुसरे बसायचं.
देवा रे ते. अरे बापरे, काय पाणी वाढलं.
रिटर्न खाली
इकडे चालू या बाजूला.
कुठं? तू देवार पण तिकडे चाललाय.
कसं वाटतं आता पाणी पाहून? दीदीला आणायला पाहिजे होतं, आहे की नाही? दीदी नेमकी आता गेली गावाला,
गावाला नाही, कॅम्पला.
कॅम्पला. हा हा, कॅम्पला म्हणजे आता गावच ना. देवळाली गाव कॅम्पच एक. मध्ये नको जाऊ, इथूनच बघ.
काय रे पाठीमागे जातोय मासा नाही हो, दुसरंच काहीतरी आहे.
मासा येतो छोटा, मग माशाचाच प्रकार राहतो तो. चांदुरीचं मंदिर पाय ना आरवते, खंडरावाचं मंदिर पाण्यामध्ये पाहिजे, समोर दिसलं का पिवळ्या कलरचं?
हा
पाणीमध्ये बघ ते. नाही पाणी वेली या.
नाही हो, पाणवली नाही या.
अरे इथपर्यंत गवत होतं ना, पूर आल्यामुळं आता वरती आलंय ना पाणी, इथं गवतच होतं ना. खाली नको जाऊ, वरतूनच पाय आरव, पाय सटकाला राहतं ते, शेवळा यायला राहतं.
खाली पण एक दोन पायऱ्या आहे ना.
बरं झालं पाऊस उघडला, आहे की नाही? जसा दिवस उगवला तसा पाऊस चालू होता. आता संध्याकाळच्या 5 वाजले, आता थोडासा उघडला आता, आहे ना?
स्मशानभूमी आहे ना, पाण्यामध्ये होती आई.
<laughs> नाही नाही, स्मशानभूमीमध्ये पाणी यायला आल्यावर आहे ना, आपल्या घरी पाणी राहील, आपल्या घरात पाणी राहील. त्याला गंगापूर धरण आहे ना, फुटल्यावर येईल आपल्या घरात पाणी. एवढं गंगापूर धरण लय मोठं आहे, ते जर फुटलं ना तर मग आपल्या घरात पाणी येईल.
फुटलं म्हणजे
ही स्मशानभूमी पूर्ण पाण्यात राहील.
काय निसर्गरम्य वाटतं आहे ना आरो, वाहत पाणी
नाही, तेव्हा आधी पूर्ण पाणी वेल्लीनेच भरेल होती नदी, आता वाटायला लागली.
आहे की नाही? <laughs> पूर्ण पानवेली होती, आता या पुराने पूर्ण वाहून गेली असेल आता, आहे की नाही? एवढं स्पीडने पाणी
नाही हो, आधीपासूनच काढलंय.
थोडी थोडी काढली होती, पण आता भरपूर असे पाण्याने प्रेशरने वाहून गेली ती.
नाशिकची पण इकडे आली आपल्या गावात.
हा देव्हारा आहे बघा आरो, कोणीतरी टाकलं असं मला वाटतंय ना पाण्यामध्ये.
किती लांब गेलं इथं होतं इथं.
हे पुरामध्ये माझ्या मते वाहून आला असेल बघ कोणाच तरी. अरे काय वाटतं तुला,
नाशिक वरून वाहून आला असं.
आहे ना?
हा
धरतो का त्याला हळूच? पुढं जाशील बघ, नाही तुम्हीच धरतो. थांब, इकडे येऊ राहिले ते, थांब हळूच उतर, धर हात धर, धर हळूच हळूच धर.
इकडे.
हां कर सरळ. अरे जुना आहे, कुणीतरी आहे ना आरो, वरती ठेवू, कुणीतरी पाण्यामध्ये सोडलाय त्याला बरं का आरो. आपल्या मंदिरात आहे तसंच देव्हारा आहे ना, कुणीतरी आहे ना इथं नदीमध्ये अर्पण केला असेल. त्या कप्प्यामध्ये काय आहे पाय बरं.
ई राम राम लिहिले.
हा ना, नदीत टाकते ना, राम राम नाव आहे ते ना, नदीत टाक. ते रांगोळीचं वाटतं पाहिजे ते.
काय
श्रीराम समर्थ.
गम येते नाही.
फेक असं पाण्यामध्ये, असं फेक. इकडचा ड्रॉ उघडे या बाजूचा, सेम आपल्या मंदिरात आहे तसंच आहे ना. चांगला असं चांगला देवावर असून लोकांनी पाण्यात सोडला आहे ना, आहे की नाही?
जर का हा विकायला गेलो तर किती महाग आहे.
नाही आता ते अर्पण केलंय, तू पण असं पाण्यामध्ये जोरात फेक म्हणजे लांब जाईल ते, वाहून जाईल. जाईल वाहून बरोबर. खात चला पाहिजे आता देव्हारा पोत पोत.
तू देवावर पाहतो तिकडे जाईन तिकडून.
मला वाटलं कोणाच तरी दुकानातलंच वाहून आलं आहे ना देव्हारा <laughs> नाशिकवरून, तर नदीमध्ये अर्पण केलं होतं कोणतरी.
पप्पा ते हाड काय ना
नाही रे, ते पानवेलीच आहे ती, हड्डी का आली इथं?
मग टाकते ना.
नाही नाही, नदीमध्ये नाही टाकणार ते.
पप्पा हाडकं कुठं टाकत असेल मग?
अरे हाडकं या स्मशानभूमीत जाळते त्या, हाडकं याच्यात नाही टाकत ते, राख होईल राहते त्याची.
राख
हाडकायची राख होईल राहते ती, हा राख टाकीत राहते नदीमध्ये.
तेव्हा ते मध्ये कसं वाटतंय ना, तिकडं पा इकडं पा.
आता हे वाहतं पाणी इथं मध्ये थोडं स्थिर पाणी, परत तिकडं थोडंसं वाहतं पाणी, त्याच्यामुळं असं वाटतंय. किती स्पीडने वाहत आहे ना.
असे गोदावरी नदी भरेल असले का चांगलं वाटतं आहे ना? बरं वाटतं. अरे आता पाऊस येऊ राहिलाय, जायचं का आता?
चला.
हा पळा.